नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक 11मध्ये राजकीय वातावरण अक्षरशः तापले आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना युतीचे पॅनल निवडून आणण्यासाठी मनसेचे ज्येष्ठ नेते सलीम मामा शेख यांनी कंबर कसली असून संपूर्ण सातपूर परिसरात मनसैनिकांनी प्रचाराचा धडाका लावला आहे. दरम्यान सलीम मामा शेख यांच्या पॅनलला विजयी करण्यासाठी राजकीय रणनीतीसोबतच श्रद्धेचे बळही एकवटले असून सामाजिक कार्यकर्ते सोमनाथ पाटील यांनी चक्क हनुमान चरणी विजयाचा साकडं घातला आहे. गेल्या काही दिवसांपासून मनसैनिक घराघरात जाऊन मतदारांच्या गाठीभेटी घेत आहेत. सातपूर कॉलनी आणि परिसरात डोअर टू डोअर कॅम्पेनवर भर दिला जात आहे. सलीम मामा शेख यांचे वैयक्तिक वलय आणि कार्यकर्त्यांची फळी यामुळे ठाकरे यांच्या युतीच्या उमेदवारांचे पारडे जड मानले जात आहे. प्रभाग 11मध्ये ठाकरे युतीचा भगवा फडकवण्यासाठी कार्यकर्ते किती जिद्दीला पेटले असून याचा प्रत्यय सातपूर कॉलनीतील जागृत देवस्थान असलेले दक्षिणेश्वर हनुमान मंदिरात पाहायला मिळाला. सामाजिक कार्यकर्ते सोमनाथ पाटील यांनी ठाकरे युतीचा भगवा फडकवण्यासाठी थेट बजरंग बलीलाच पॅनलच्या विजयासाठी साकडं घातलं आहे.
मामाजी, तुम्हाला सांगायला आनंद वाटतो की हे आमचं दक्षिणेश्वर हनुमान मंदिर, आमचा हनुमान हा आपल्या नवसाला पावणारा हनुमान आहे आणि हा जागृत देवस्थान आहे. याच्यावर पूर्ण कॉलनी परिसर आणि पूर्ण नाशिक परिसराचं त्याच्यावर निष्ठा आहे. त्यामुळे मी आज आमच्या हनुमानाला प्रार्थना करतो, आमच्या हनुमानाला प्रार्थना करतो की हे भगवंता, तू आमचे सलीम मामा आणि त्यांच्याबरोबर जे आमच्या गीताताई जाधव असतील, छायाताई काळ्या असतील, मायाताई काळ्या असतील आणि रेणुकाताई लहारे असतील, आमचं पूर्ण पॅनल तू येणाऱ्या निवडणुकीत 16 तारखेला मोठ्या फरकाने विजय कराल अशी हनुमंताला मी प्रार्थना करतो. आणि माझ्याकडून आमचा पॅनल निवडून आल्यानंतर येणारा जो हनुमान जन्मोत्सव आहे, या जन्मोत्सवाला 101 नारळांचा मी इथं हार टाकेल. मी हनुमंताला मी साकडं घालतो, हे हनुमंता, तू आमच्या या पूर्ण पॅनलला सक्रिय मदत कर, शक्ती दे आणि आमचा पॅनल निवडून आण, हीच मी प्रार्थना करतो हनुमानाला. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
त्याचबरोबर
बजरंग बली की जय हो.
मला एक सांगावंसं वाटतं, यानिमित्त मला आत्ताच आठवलं, ते सांगणं गरजेचं की मागील काही वर्षापूर्वी ज्यावेळेस कोणतेही धार्मिक स्थळं जे अनधिकृत कृत्या महाराष्ट्र मनपाने काढण्याचा जो प्रयत्न घेतला होता, घाट घातला होता, त्यामध्ये आमच्या हनुमान, दक्षिणेश्वर हनुमान मंदिराचं सुद्धा नाव होतं. तर मला सांगण्यात इथं आनंद वाटतो की त्यावेळेस मामा असतील यांनी यासाठी उपोषण करून हे आमचं मंदिर त्यांनी हे जागृत देवस्थान मामांनी वाचवलेलं आहे. तर आमचा हा बजरंग मामा तुम्हाला नक्कीच पावेल ही निष्ठा बाळगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ठाकरे ब्रँड युतीचा धार्मिक भावना जपत प्रभाग 11 मधील प्रचारात आघाडी घेतली असल्याचा चित्र बघायला मिळत आहे.